नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी धामोरी गावामध्ये तालुका नेवासा, तालुका कृषी विभाग नेवासा यांच्या वतीनं आपण हा छोटासा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांसाठी करत आहोत की आपल्याकडं महाडीबीटीच्या माध्यमातून कांदा चाळ योजना राबवली जाते. त्याच्यामध्ये पंचवीस टनीसाठी सत्याऐंशी हजार पाचशे रुपये अनुदान आहे. त्या योजनेच्या माध्यमातून त्या कांदा चाळीचा नेमकं शेतकऱ्यापर्यंत काय फायदा होतो त्याच्याबद्दल आपण थोडक्यात आपण आज माहिती घेणार आहोत की ही जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून आपण तुम्ही आता कांदा चाळ बांधलेली आहे तर तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव सचिन वरखडे, राहणार धामोरी.
कधी तुम्हाला कांदा चाळ मंजूर झाली?
मी दोन हजार सोळा साली कांदा चाळ बांधलेली आहे आणि दोन हजार सतरा साली मला त्याचं अनुदान भेटलेलं आहे.
अनुदान भेटलं. आणि कांदा चाळ किती बाय कितीची बांधली तुम्ही?
ते ते जाळीची एका चाळीची रुंदी साडेचार फूट आहे आणि लांबी चाळीस फूट आहे आणि जे आपण पत्रे वापरले ते सोळा फूट वापरले आणि चारी बाजूने एक एक मीटर पत्रा असा बाहेर काढलेला आहे. हो, चारी बाजूने.
पत्रा बाहेर काढण्याचा काय फायदा झाला?
मग त्याच्यामुळं काय होतं, म्हणजे वसाडी जे पाऊस लागतो ते पावसाचं पण लागण्याचं प्रमाण कमी होतं.
आणि किती बीमवर केलेली आहे का, कशा पद्धतीने?
नाही, कॉन्क्रीट बीमवर केलेले आहे. एक एक बीम दहा दहा फुटावरती बीम मोठा कॉलम आणि जे खाली जाळीचे असते ते पाच पाच फुटावरती.
हां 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 म्हणजे दोन दोन फुटाचे बीम करून त्याच्यावरती आपण
हो अँगल उभा.
आणि काय फायदा झाला या योजनेमुळे?
या योजनेमुळे कमीत कमी आम्ही दोन एक एकर कांदा लावतो तेवढा पूर्ण त्याच्यात बसतो आणि ठेवण्याची अडचण येत नाही. पंचवीस टन पंचवीस टनाची क्षमता आहे त्याची आणि ते कांदा खराब होत नाही समजा, त्याच्या असं खालून उंची असल्यामुळं हवा खेळती राहते त्याच्यात. हो.
आणि या योजनेमुळे अजून त्याच्यात काही नवीन ॲडिशन केलं का तुम्ही?
नाही, आम्ही फक्त ह्याच वर्षी काय केलंय, फक्त ते एक भागात पा असं वाडे लावलेले बघितले आणि तेवढंच ह्या वर्षी वाढवले. फक्त आतले जाळीच्या आतून काय केलं, असं वाडे लावले त्याला, म्हणजे कसं वातावरण थोडं वातावरण थोडं मेंटेन राहील. हां, आपण जे हिवाळ्यात कसं असं गारवा तयार होतो त्याच्यामुळे मोड फुटण्याचं प्रमाण वाढतं, ते नाही होणार हो.
आणि कृषी विभागाच्या आपण ही योजनेत आपण ही जी कांदा चाळ घेतली ह्याच्यामध्ये आपण त्या नॉर्मप्रमाणे बांधकाम केलं, सगळं केलं, तर काय वाटतं, काय बदल करायला पाहिजे का अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त याच्यात काय?
नाही, सध्या आम्ही जी बांधली ना त्यात समजा त्याची एकवीस फूट रुंदी दोन्ही जाळ्याची, समजा हा कोपरा हा कोपरा मध्ये काय करतो आम्ही ट्रॅक्टर घालता येतं. समजा उद्या आपण कांद्याच्या गोण्या भरल्या, जर ते साडेचार फुटी जर मध्ये रुंदी ठेवली मध्ये दुसरं साधन पण नाही घालता येणार. गोण्या भरल्या तेवढ्या गोण्या उचलून बाहेर ठेवावं लागतील. हा हे सध्या हे अंतर आहे, हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
हां,
असं आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून अजून दुसऱ्या जे कांदाचा कांदा साठवणुकीच्यामध्ये किती दिवसापर्यंत कांदा चांगला राहतो साठवणुकीत? कांदा
ते आता कांदा ठेवण्यावरती, कांदा तसं बघितलं तुम्ही डिसेंबरला पण कांदा शेवटचा विकलेला आहे त्या जाळीमध्ये. हां,
आणि रेग्युलर पद्धतीने जो चाळ करतो त्याच्यापेक्षा हिच्यात हिच्यात आणि तिच्यात काय फरक जाणवतो?
नाही, आता हे कसं आहे, याच्यात कांदा खराब होण्याचं प्रमाण त्या जाळीपेक्षा तर पन्नास टक्के कमी, हमखास कमीच आहे, कारण त्याचं कसं जमिनीवरती राहणार ते, जमिनीवर ते राहणार, खालून हवा येणार नाही. याला खालून बांबू असल्यामुळे हवा एकदम व्यवस्थित समजा सारखी.
व्यवस्थित आहे. असं आहे. निश्चित कांदा आपल्याला बरं न न- पाहिला आपण सचिन भाऊंचा अनुभव ऐकला की कांदा चांग साठवणुकीमध्ये जर चांगला राहावा असं जर वाटत असेल तर निश्चित ह्या योजनेच्या स्ट्रक्चरप्रमाणे जर आपण कांदा चाळीचं बांधकाम केलं पण तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून निवड झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला सत्याऐंशी हजार पाचशे रुपये बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याला प अनुदान पण मिळतं आहे आणि शिवाय कांदा साठवणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने साठवता येतो, जेणेकरून त्याला वर्षभर तो कांदा त्या ठिकाणी व्यवस्थित भाव असल्यानंतर विकता येतो आणि न- त्या भावाचे सुद्धा दोन पैसे आणि शिवाय अ, योजनेच्या माध्यमातून पण अ, थोडासा का होईना निधी आपल्याला शेतकऱ्यांना देता येतो. अ, धन्यवाद सचिन भाऊ.